सांगलीमधील मच्छी मार्केटमध्ये मटण व्यावसायिकांना जास्तीत जास्त गाळी द्या काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांची महापालिका आयुक्तांकडे मागणी सांगली महापालिकेकडून बदाम चौक येथील मच्छी मार्केटचे पुनर्जीवन केले जात आहे आणि यामध्ये मटण विक्रेत्यांना फक्त वीसच गाळे असल्याने ते अपुरे पडत आहेत त्यामुळे मटण विक्रेत्यांना जास्तीत जास्त गाळे उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केलेली आहे आज मटण मार्केटमधील मा सर्व मटण विक्रेत्यांच्यासोबत जयश्री पाटील यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन मटण विक्रेत्यांना जास्तीत जास्त गाळे देण्याची मागणी केली आणि यावेळी त्यांच्यासमवेत स्थानिक माझी नगरसेवक उत्तम साखळकर तोफिक चिखलगार फिरोज पठाण माजी नगरसेवक संतोष पाटील रोहिणी पाटील यांच्यासहित मच्छी मार्केटमधील मटण विक्रेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपल्या मटण मार्केट सांगलीच्या मटण मार्केटच्या बरेच तिथले स्टॉल भारत होते तर ते माझ्याकडे आले आणि त्यांची अशी मागणी होती की आत्ता जे नवीन फिश मार्केट होणार आहे तर त्याच्यात पूर्वी म्हणजे हे पूर्वीचं मार्केट आहे तर तिथे दिवसच गा गाळे आता च गाय भरत होते तर त्यांची अशी मागणी आहे की त्यांना ते वाढवून पाहिजेत आणि आम्ही त्याबद्दल आयुक्तांना आत्ता निवेदनसुद्धा दिले आहे आणि तिथे स्वच्छता आणि तिथले जे बाजार बनतो तर त्याच्यासाठी पण काहीतरी नियोजन लावलं पाहिजे यासाठी सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आयुक्तांनी आत्ता ते सगळं आमचं म्हणणं मांडून घेतलं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला नक्कीच मटण मार्केटवाल्यांना जास्तीत जास्त गाय मिळतील आमचा काय मच्छी मार्केटला विरोध नाही किंवा बसणाऱ्या सगळ्या जे आहेत व्यापाऱ्यांना विरोध नाही आहे तर त्यांची पण व्यवस्था नीट व्हावी आणि नियोजन या व्यवस्थेतून पार्किंग वगैरे हो व्यवस्थित व्हावं यासाठी आम्ही सर्व त्यांना आमच्या मागण्या सांगितल्या आणि त्याप्रमाणे आयुक्तांनी त्या मान्य करायचं सांगितलं आहे आम्हाला बेरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली